सामाजिक कार्यकर्ता आहे. सातारा शहरामध्ये गेली कित्येक वर्ष, आठ दहा वर्ष सामाजिक कार्य करत आहे आणि माझ्या हातून परमेश्वर सुद्धा करून घेतोय. मधल्या काळात दोन वर्षाच्या कालखंडामध्ये मी आजारी होतो. पुन्हा एकदा परमेश्वराने मला एक चांगलं कार्य करण्यासाठी उठवलेलं आहे. मी तुमचा सातारा शहर, जिल्हा, सगळ्या वासियांना जिथे जिथेपर्यंत माझी क्लिप जाते तिथेपर्यंत माझी एकच विनंती आहे, या संस्थेच्या वतीनं अनेक आतापर्यंत का- कार्य झालेले आहेत. अन्नदान असेल, अंत्यविधी असेल, बेवारस बॉड्या असतील, तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक सगळ्यांना साक्षीला घेऊन मीडियाच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतोय की एक रुपये संकल्पना, दिवसाला एक रुपया आणि वर्षाला तीनशे पासष्ट, आपण या कार्याला हातभार लावावा. आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आज मीडियाने मला जे भरभरून जे या ठिकाणी बघा, आज सगळ्यांनी मला एक रुपया आणि तीनशे पासष्ट हा आधारस्तंभ आहे मीडिया म्हणजे. आणि मला वाटते पुन्हा एकदा मीडियाच्या माध्यमातून क्रांती होते आणि त्याचा शिलेदार हे सगळे असतील आणि सगळे माझ्या पाठीशी उभा राहिलेले आज आहेत. आणि माझी विनंती आहे सगळ्यांना की मी या सगळ्यांना घेऊनच त्याचं भूमिपूजन करेन. लवकर मनोरुग्ण असतील, बेवारस असतील, वयोवृद्ध असतील, या सर्वांना एकदा जे ज्या ज्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये अशी लोक असतील की ह्या संस्थेची असतील, हे कार्य माझ्या हातून घडावं, परमेश्वरानं करून घ्यावं. त्यासाठी मला आज इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि सातारा शहराची मी सगळ्यांचे आभार मानतो की सर्वजण आले याबद्दल धन्यवाद. आणि ते आले म्हणून तर आज प्रत्येक जनतेच्या, प्रत्येक व्यक्तीच्या मोबाईलमध्ये आज हे माझं कार्य जाणार आहे. गेल्या आठ दहा वर्षानंतर आज तुमचा एक रुपया मागायला येतोय, कारण त्यासाठी मी तुमच्या दारामध्ये उद्या झोळी घेऊन सुद्धा यायची माझी तयारी आहे. फक्त एक रुपया आमच्या माणसांना, आमच्या ज्या असणाऱ्या संस्थेच्या पदा पदाधिकारी असतील, कधी मी असेल स्वतः, मी तुमच्या दारामध्ये येईन तर एक रुपया मला द्यावा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सोळाशे सोळा मुलं दत्तक असतील त्यांना पायावर उभा करणं हे माझं जबाबदारी असेल, हे माझं पण आहे. मी सोळा सोळा मुलं दत्तक घेऊन त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊन एक उच्च स्तरावर त्यांना नेण्याचं काम, आणि हे कार्य माझं एकट्याचं नाही, ती सोळाशे सोळा मुलं पुढे चालू ठेवतील. पुन्हा एकदा हे काम मला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या जनतेला सांगायचे आणि जनता माझ्या पाठीशी उभा राहावी तरच मी काहीतरी क्रांती करू शकतो. पुन्हा एकदा सातारा जिल्ह्याच्या समस्त असणाऱ्या नागरिकांचे माझ्याकडून आभार. हा जिल्हा हा क्रांतीवीर जिल्हा आहे आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांची जर साथ मिळाली मला तर नक्कीच मी माझं ध्येय गाठू शकतो.
मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने एक नक्कीच बोलू शकतो, अशी माझी मानसिकता झालेली आहे आणि कार्य करताना वाकावं लागलं आता.
एक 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 एक.
आणि माझी तनामनापासून इच्छा आहे, सातारवासी मला नाराज करणार नाही तुमच्या माध्यमातून तरी.
एक वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट.
महाराज प्रवचनाचे
एक वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट.
तुमच्या समोर सगळं असणार, त्यामुळे काही वेगळे काय
तुमच्या इच्छेने तुम्ही कितीही देऊ शकता.
बुवा.
मी
चला.